तुम्हाला काय वाटतं, तुमचं Potential ब्लॉक का होतं? काय कारण आहे? का ब्लॉक होतात तुम्ही? का स्टक होतात? का अटकतात? का तुमचा मोमेंटम डाऊन होतो? कधी कधी तुम्ही लय उत्साहाने कामं करतात, पण नंतर आयुष्यात सगळं तुम्हाला निगेटिव्ह चित्र दिसायला लागतं. असं का होतं? आणि कोणत्या क्षेत्रात प्रॉब्लेम नाही येतं? बॉलिवूडमध्ये प्रॉब्लेम नाही येतं, स्पोर्टमध्ये प्रॉब्लेम नाही येतं, पॉलिटिक्समध्ये प्रॉब्लेम नाही येतं, स्कूल कॉलेजच्या बिझनेसमॅन लोकांना प्रॉब्लेम नाही येतं, दिसत नाहीत तुम्हाला. बँकिंग सेक्टरमध्ये प्रॉब्लेम नाही येतं, इन्व्हेस्टमेंट सेक्टरमध्ये प्रॉब्लेम नाही, हॉटेल इंडस्ट्रीमध्ये प्रॉब्लेम नाही. अरे सगळे लोक प्रॉब्लेमच्या आतमध्ये असतात, फक्त आपल्याला दिसत नाही. आपल्याला वाटतं ते सुखी आहेत आणि त्यांना वाटतं, प्रत्येकाला शेजारी खुश वाटतो आहे ना, राईट ऑर रॉंग? ओव्हर थिंकिंगमुळं माणूस अटकतो. म्हणजे जो प्रॉब्लेम जिथं नाही आहे त्या प्रॉब्लेमबद्दल विचार केल्यामुळं पण माणसं अटकतात. एक बाई घेऊ सायकॅट्रिस्टकडे गेली अमेरिकेमध्ये आणि तिचे मुलं सोबत होते आणि तो एक मुलगा आला आणि त्यांनी बेडवर उलटी उडी मारली आणि तिथं टिपवाट होता, त्याला फेकून दिलं, पाणी पण सांडिलं. बाई फार टेन्शनमध्ये. डॉक्टर म्हणला थांबून टेन्शन ना घेऊ, ऑलरेडी सायकॅट्रिस्ट ऑफिस, आम्हाला माहिती पेशंट अशी येतात, काय अडचण नाही आहे, होत असताच. ती बाई म्हणली प्रॉब्लेम याचा नाही आहे. मग म्हणले माझा एक दुसरा मुलगा आहे, तो कॅन्सर होता, त्याला त्याची डेथ झाली. म्हणले हो का, टेम्पररी असतं लाईफमध्ये. सर म्हणले प्रॉब्लेम त्याचा पण नाही आहे. म्हणले प्रॉब्लेम कोणाचा आहे? म्हणले तो शांत बसलाय ना पेपर वाचित, त्यांनी भविष्यात असं काही कुठाने करावं नाही, तो मरावं नाही, त्याला कॅन्सर व्हावं नाही, म्हणून मी तुमच्याकडे आले. याला म्हणतात ओव्हर थिंकिंग. ओव्हर थिंकिंग म्हणजे अशी गोष्ट आहे की स्वप्नामध्ये एक समुद्राच्या कडाला तुम्ही बसलात, अचानक जेटस्कीवाला आला, तुम्ही पण म्हणले आपल्याला पण राऊंड मारायचा आहे, पैसे दिले, त्याच्यावर बसले आणि आज बँकॉकच्या समुद्रात घेऊन गेले खाली. तुम्ही 1.5 तास, किती तास? 1.5 तास जेटस्की चालवले आतमध्ये. आता तुम्हाला कुठंच किनारा दिसाना आणि तुम्ही फार टेन्शनमध्ये फार घाबरायला लागले आणि फुल तिथं समुद्राच्या लाटा सगळीकडून वादळ तयार झालं आणि तुम्हाला माहीत पण होतं तिथं भूकंप येतो आणि तुमची बोट उलटी पालटी झाली, तुमचा पाण्यात दम कोंडलाय आणि आता तुम्ही बचाव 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 करताय आणि तुम्ही जागे होतात. याला म्हणतात ओव्हर थिंकिंग. ओव्हर थिंकिंगमुळे पण माणसं स्टक होतात आणि सगळ्या प्रॉब्लेमचं कॉज हे नॉलेज नसणं, ज्ञान नसणं. अंधाराचं कारण आहे प्रकाशाची कमतरता. Yes or no? अंधाराचं कारण आहे प्रकाशाची. पहिला प्रॉब्लेम तुमचं Potential ब्लॉक होण्याचं कारण आहे अपयशाची भीती. मी केलं आणि मी फेल झालो तर, मी मागं केलं होतं आणि आता केलं आणि नाही भेटलं तर, त्याच्यामुळं करायचंच नाही. रिस्क शिवाय मजा आहे का? तुम्हाला जर गाडी चालायची असेल तर पडायची भीती आहे का नाही? पण ती भीतीची रिस्क घ्यावं लागते. पवायची मजा घ्यायची असेल तर तुम्हाला काय करावं लागेल?
बुडण्याच्या भीतीला फेस करावं. Potential ब्लॉक होण्याचं पहिलं कारण आहे, तुम्हाला यश मिळवण्यासाठी जे ॲक्शन करायचे असते त्या ॲक्शनमध्ये जर अपयश आलं हा विचार आहे म्हणून तुम्ही ते ॲक्शनच नाही करणं, याच्यामुळं पण कधी कधी आपण आपलं Potential ब्लॉक करतो. नेक्स्ट काय? Limiting belief, स्वतःबद्दल मर्यादित समज. समज जशी तशीच दिशा. What you believe what you become. म्हणजे जर तुम्ही निगेटिव्ह थिंकिंगमध्ये असताल की माझ्याच्यानं नाही होणार, माझ्याच्यानं नाही जमणार, तर तुम्ही त्याच विचाराला खतपाणी घालून विचार मोठा करणार. Right or wrong? हे एक कारण आहे. पहिलं हे अपयशाची भीती, दुसरं हे स्वतःवर काय आहे विश्वास नसणं, स्वतःवर असणं विश्वास नसणं, कंपनीत विश्वास नसणं, गुरुवर, सिस्टमवर, कुठल्या पण गोष्टीवर. नंतर काय आहे? Lack of no clarity, no direction. म्हणजे तुमच्या आयुष्यात तुम्हाला तुमची स्ट्रेंथ काय आहे, तुम्हाला काय मिळवायचं आहे, काय करायचं आहे, क्लिअरिटीच नसेल तर तुम्हाला करणारच नाही की काय करू आणि काय नाही करू. Next point, comfort zone addiction. Comfort is equal to slow poison for potential. आराम म्हणजे काय? वाढीचा शत्रू. जर तुम्ही आज 1000 रुपयाच्या ड्रेसमध्ये, शर्टमध्ये खुश असताल तर संतोष नायरजी म्हणतात की तुम्ही 2000 रुपयाच्या शर्टचे दुश्मन आहात. जर आज तुम्ही 15,000, 50,000, 1 लाखात खुश आहात तर तुम्ही 2 लाखाचे दुश्मन आहात. जर तुम्ही आत्ता सध्याची कार घेतली आहे त्या कारमध्ये खुश आहात तर तुम्ही त्या 20 लाखाच्या कारचे दुश्मन आहात, त्या 50 लाखाच्या कारचे दुश्मन. तुम्ही समाधानी झालात. तुम्ही जे समाधानामध्ये आलात, ज्या टप्प्यावर येऊन पोहोचला, तिथं येण्यासाठी तुम्ही लय भयानक मेहनत केली, केली का नाही केली? पण तिथून पुढे जाण्यासाठी ती मेहनत नाही राहिली. त्या दिवशी मी एक इस्कॉनच्या प्रभूजीचा ब्रह्ममुहूर्त संदर्भात तर का उठायला पाहिजे ह्या व्हिडिओ आठवला. नंतर मला कळलं 2010ला तर मी 5लाच उठायचो. माहीत नव्हतं, पण एका ट्रेनिंगमध्ये ऐकलं होतं की जर लोकांच्या पुढे जायचं असेल तर लोकांच्या आधी उठावं लागेल. मी नकळत ब्रह्ममुहूर्तामध्ये उठत होतो. म्हणजे यश मिळतं ना ब्रह्ममुहूर्तामध्ये उठल्यावर, प्रसिद्धी भेटती, पुण्यकर्म वाढतं. मी नकळत विचार केला, यार किती जणांनी ऐकलंय मला, मी सांगायचो 5 वाजता उठायचो, थंड पाण्याने आंघोळ करायचो, ऐकलंय की नाही तुम्ही? नकळत बघा. पण आता तुम्ही पण एक काळ उठत होते. इथे बरेच लोक बसलेत, लय संघर्ष केलाय, पण आता सगळ्या जणांना माहिती ना पॅसिव्ह इन्कममध्ये आलोय आपण. आणि ते पॅसिव्हचं कधी ऍक्टिव्ह झालं, कधी मायनस जायला लागलं, <laughs> कधी काय कुठं नाही राहिले, तरी पण माणूस कम्फर्ट झोन ब्रेक करायला तयार नाही. म्हणतात ना, गरजासाठी माणसं काही पण करायला तयार आहेत, पण स्वप्नासाठी माणसं हालत नाही आहेत. 100 म्हणले 2-4 असतात त्यांची बुद्धी सटकते, ते नाही थांबत.
या बिझनेसमध्ये पण सगळे नाही करणार बरं का, काही यूज होणार आणि काही रेकॉर्ड ब्रेक करणार. काही लोक मध्ये सुरुवातीला मी यूज होईल पण नंतर मी रेकॉर्ड ब्रेक करणार. सगळे नाही करणार आणि सगळ्या कोणी अपेक्षा पण न करू. भगवान कृष्ण गीतेमध्ये सांगतात, लाखो लोकांमधून कुठंतरी एक दोन लोक माझ्यासाठी तडपतील असं कृष्ण गीतेमध्ये सांगतात. मग लाखो लोकांमधून फार कमी लोक आहेत जे मोठ्या स्वप्नासाठी तडपडतात. 100 मधले 20, किती? आपण 80-20चा रेशो पकडतो ना, 100 मधले 20. एक्सटर्नल नॉईज, इनर व्हॉइस, बाहेरचा आवाज एवढा आत गेलाय की आत मला काय पाहिजे, मला काय जमतंय, मला काय करायचंय, कुठल्या कामामुळे मी इथपर्यंत आलोय ते मी विसरून जातो. आतली प्रेरणा ही दबली गेली आहे बाहेरच्या आवाजामुळं, बाहेरच्या सिच्युएशनमुळं, बाहेरच्या घटनामुळं. म्हणून पण कधी कधी आपण कम्फर्ट झोनमध्ये येतो. तुम्ही जेव्हा आले तेव्हा तुमच्या आतल्या आवाजाने काम करत होते, फुल जोश जुनून होता तुमचा, होता का नाही होता? पण ते कुठंतरी जसं म्हणतात ना, धूळ बसल्यानंतर तुमच्या टू व्हीलर कमी 4-5 दिवस बाहेर टू व्हीलर पार्किंगला आहे, कशी होती हो? कुठली दिसती, बाहेरची दिसती का आतली दिसती? पण कपडा मारल्यावर तसं कधी कधी आपलं Potential ब्लॉक होतं ना, आपण कधी कधी स्ट्रगलमध्ये येतो ना, कधी कधी आपल्या आतल्या मनाला कपडा मारण्याची गरज असती, तर मग आपण जागे होऊ शकतो. Lack of environment and support, योग्य साथ किंवा वातावरणाचा अभाव. कधी कधी सपोर्ट नसणं किंवा तुम्ही चांगल्या वातावरणात स्वतःला नाही ठेवलं किंवा तुम्ही सपोर्ट नाही घेतला तरी पण तुम्ही मागं पडतात. Right potential need right soil. जर बीज चांगला असेल तर त्याला जमीन पण तशी पाहिजे. चांगल्या विचाराला जन्म घालण्यासाठी चांगलं वातावरण, चांगलं मार्गदर्शन, चांगला माहोल पण गरजेचं आहे, तर ते स्वप्नाचं झाड तयार होऊ शकतं. Right or wrong? मग कधी कधी चांगल्या वातावरणात आपण असतोच, पण कुठं ना कुठं छोट्या मोठ्या इश्यूमुळे वातावरणाच्या काय करतो आपण, बाहेर जातो. बियामध्ये क्षमता आहे का नाही मोठं झाड बनण्याची? पण त्याला दगडात फेकलं तर काय होईल? वाळल का नाही वाळल? मग कधी कधी तसं होतं. तर मला असं वाटतं आपलं Potential ब्लॉक होण्याची हे कारण आहेत. शेवटी लोकांची क्षमता बंद नसते, ती फक्त ती उघडण्यासाठी हिंमत, विचार आणि कृतीची गरज असते.